नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
लोणावळा येथे 2 किलो गांजासह एकजण अटकेत. लोणावळा पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी मोहिमेअंतर्गत मोठी कारवाई करत 2 किलो गांजा जप्त केला असून या प्रकरणी एक आरोपीस अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव अब्दुल करीम शेख, राहणार कुसगाव, लोणावळा असे आहे. आरोपीकडे गांजाची बेकायदेशीर साठवणूक असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. पोलिसांनी त्याच्याकडून सुमारे 2 किलो गांजा हस्तगत केला असून त्याची बाजारभावानुसार किंमत हजारो रुपयांमध्ये आहे. या प्रकरणी पुढील तपास लोणावळा पोलीस करीत आहे. अंमली पदार्थाच्या विळख्यात युवक सापडू नयेत यासाठी पोलिसांची पथके सक्रिय असून अशी कारवाई पुढेही सुरू राहील, असे पोलीस निरीक्षकांनी स्पष्ट केले.
पोलिसांना एक मोठं यश मिळालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. बऱ्याच मोठ्या प्रमाणात गांजाचा साठा आणि मुद्देमालासह आपण एका जो आरोपी आहे त्याला पकडलेला आहे. काय सांगाल नक्की कशा पद्धतीने ही कारवाई आपल्याकडनं करण्यात आलेली आहे?
लोणावळा शहरात गांजा आणि इतर गुंगीकारक जे पदार्थ आहेत त्याच्यावर रेड करण्याबाबत माननीय SP साहेब श्री Sandeep Singh Gill, additional SP Chopde साहेब तसंच आमचे नवीन आलेले DYSP साहेबांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही मागोवा काढत होतो. त्यात आमच्या DB टीमचे ASI Shaikh यांना माहिती मिळाली. त्याच्यानंतर आमच्या DB टीमने आरोपी ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे 2 किलो आणि समथिंग 70 ग्रॅम त्याच्या 2 किलो 70 ग्रॅम गांजा मिळाला. आरोपीला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्यानंतर त्या गुन्ह्याचा तपास संतोष जाधव यांच्याकडे, API Santosh Jadhav यांच्याकडे देण्यात आला. त्यांनी गुन्ह्याचा तपास करून त्या आरोपीकडे तपास करून आज त्याला तपासाच्या अनुषंगाने अजून माहिती अजून कुठे साठा कुठून आणला, कुठून कुठे विकणार होता याबाबत माहिती घेण्यासाठी तपासासाठी त्यांनी 2 दिवस पोलीस कस्टडी घेतलेली आहे माननीय न्यायालयाकडून. आणि इतर कोणी याच्यात सहभागी आहे आणि एक आरोपी आहे अजून जो फरार आहे त्याचा शोध घेण्यासाठी प्रयत्न चालू आहेत आणि त्या गुन्ह्याचा तपास सध्या संतोष जाधव करत आहेत.
सर, यापूर्वी देखील आपल्याकडनं काही मटक्यांच्या अड्ड्यांवरती देखील कारवाई करण्यात आली होती, काही जणांना अटक देखील करण्यात आली होती. या अनुषंगाने सर आपण काय सूचना देसाल अशा प्रकारचे जे काही गुन्हे करतायत त्या गुन्हेगारांना लोणावळा शहरातील?
गुन्हे जे मटका घेणाऱ्यांबाबत आमचं धोरण स्पष्ट आहे. कुठल्याही प्रकारचा अवैध धंदा लोणावळा शहरात चालू असू नये असं आमचं धोरण आहे. त्याच्यानंतर आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही 4 रेड केलेले आहेत. त्याच्यातले आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्या गुन्ह्यांचा तपास करून आम्ही त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई करत आहोत.
धन्यवाद सर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.